Audio Jungle.
काय हे तपासलं जातं. त्यानंतर त्यामध्ये डाऊट जर आला तर ते दूध लॅबमध्ये टेस्टिंगसाठी पाठवलं जातं. सी ओ बी टेस्ट घेतली जाते. सी ओ बी म्हणजे टेस्टमध्ये एक ते दोन एम एल सॅम्पल घेणे, त्यानंतरून ते हिट करणे. त्यानंतर ते जर ते खराब झालं, डायरेक्ट दूध खराब असेल तर ते गठोडे होतात, तर ते दूध रिजेक्ट केलं जातं आणि जर व्यवस्थित उकळी आली तर ते ॲक्सेप्ट केलं जातं. त्यानंतर बाय इथं एक दोन मशनी आहेत आणि पलीकडून नाही, त्यावर क्वालिटी येते फॅट आणि एस एन एफ. त्यानंतरून जे गवळी आहे, त्याची fat S N F collect केला जातो. त्यानंतरून दूध कलेक्शन केलं जातं डंप टँकमध्ये. डिस्प्लेवर ॲटोमॅटिक त्याचं वजन येतं आणि ते वजन सॉफ्टवेअर थ्रू डायरेक्ट डिस्प्लेला हे करतं. त्यानंतर ज्या गवळ्याचा नंबर असेल, प्रत्येक गवळ्याला एक दूध दूध कोड नंबर दिला आहे. त्यानंतरून ते दूध कोड टाकल्याच्या नंतर त्याचं पुढं नाव येतं, जी क्वालिटी बसली ती येते, इकडे जे लिटर आले ते पण येतं आणि ते सेव्ह केल्याच्या नंतरून ते सिस्टीमला अटॅच होऊन जातं. त्यानंतर ते मंथली पगारावर डाटा कलेक्ट केला जातो. त्यानंतर हे जे दूध आहे ते नंतर इकडे क खाली कलेक्शन केलं जातं डंप टँकमध्ये आणि तिथून ते सिस्टीमद्वारे लाईनद्वारे ते स्टोरेजमध्ये स्टोअर केलं जातं.
सहकारी दूध व्यावसायिक संस्थेमध्ये आपण सर्व मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी घेऊन आलात, काय सांगाल मॅडम?
अ, आज आम्ही इथे गणेश अ, मिल्क डेअरीमध्ये आलेलो आहोत. अ, ही जे स्टुडंट आहेत ते कनसे कॉलेजचे आहेत. Third B H M S C B T C pattern under आमच्या सिलेबसमध्ये आहे की मिल्क पाश्चरायझेशन कसं केलं जातं, अ, त्याच्या काय काय प्रोसिजर्स आहेत, ते स्टुडंट्सला प्रॅक्टिकली दाखवणं आम्हाला सिलेबसमध्ये आहे. त्यासाठी मी सगळे स्टुडंट्स घेऊन इथे आले आहे. इथे आल्यानंतर आम्हाला या संस्थेतर्फे छान सहकार्य मिळालं. इथे जे जा जाधव सर आहेत त्यांनी आम्हाला छान माहिती पण दिली आणि आवटी सरांनी पण आम्हाला व्यवस्थित इन्फॉर्मेशन दिली इथली. स्टुडंटला पण सगळ्या प्रोसिजर वगैरे व्यवस्थित सांगितल्या आणि त्यांच्या या सहकार्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत.
अ, दैनंदिन जीवनात वापरत असलेलं दूध आपल्यापर्यंत कसं येतं, काय येतं, त्यावरती प्रोसेस काय काय होतात, हे सर्व बघण्यासाठी आमच्या कम्युनिटी मेडिसिन या विषयामध्ये एक टॉपिक आहे आम्हाला मिल्क अँड डेअरी प्रोडक्ट्स. तर त्या संदर्भात आम्ही आज इथं विजिटसाठी आलो. तर राजूर येथे विजिटसाठी येत असताना जाधव सर अ, कार्यवाहक त्यांनी एक अ, पूर्ण आम्हाला माहिती दिली. तर आम्हा विद्यार्थ्यांना समजलं की आपल्यापर्यंत जे दूध येतं, दैनंदिन वापर आपण त्याचा जो करतो, तर त्यावरती कुठल्या कुठल्या प्रोसेस होतात, कसं कसं पाश्चराईज होतं, काय काय त्यामध्ये फॅट असतात, सरकारने दिलेले नियम ते पाळतात का नाही, आणि आपण जे आपल्या आरोग्यात म्हणजे हानिकारक आहे, पौष्टिक आहे का चांगले आहे, हे कशावरनं ठरवू शकतो. आज याची खूप चांगल्या प्रकारे आम्हाला माहिती इथे येऊन मिळाली. त्यामुळे मनपूर्वक धन्यवाद गणेश.
अ, माझं नाव सोनाली अरुण डोंगरे.
मागं या, मागचे येतील ना, दिसणार नाही कॅमेरामध्ये.
आम्ही कनसे कॉलेजमधून आलेलो आहोत.
जसे की दुधामध्ये आम्ही शिकतो की खूप सारे पोषक तत्वे असतात, पण ते ॲक्च्युअली कसे सेपरेट होतात आणि ते कशा प्रकारे प्रेझेंट असतात, त्याच्या काय काय मेथड्स असतात, कशा प्रकारे अ, पद्धतीने ते पाश्चरायझेशन होतं, हे सगळं आम्ही इथे येऊन बघितलं. याच्यानंतर जसं की अ, दुधासोबतच आणखी जे दुग्धमय पदार्थ असतात ते सुद्धा इथे बनवले जातात आणि वेगवेगळ्या ग्रामीण भागामध्ये त्याचा सप्लाय केला जातो आणि एका दिवसामध्ये जेवढं दूध येईल तेवढं इथे पाश्चरायझेशन आणि कलेक्शन होतं आणि स्टोरेज केलं जातं. एवढं सगळं आम्ही इथे शिकलो.
ते गणेश अ, सहकारी दूध इथे आलेलं आहे आणि अ, इथे third B H M S आम्ही आम्हाला हे शिकण्यासाठी खूप लाभदायक झालेलं आहे की ते मिल्कची प्रोसिजर कशी होते, पॅश्चरायझेशनपासून चिलिंगपासून सगळं आम्हाला बघायला भेटलं आहे. पॅकिंग कशी होते हे पण आम्हाला व्यवस्थित आणि हे आम्हाला थेरीमध्ये खूप हेल्प करतील आणि आमच्या एक्झामसाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. तर त्याच्यासाठी आमचं आभार आहे तुम्हाला.
Audio Jungle.